सर्वप्रथम माझा परिचय देतो. माझं नाव योगेश, मी महाराष्ट्रातल्या अमरावती जिल्ह्यामधला आहे. तुमच्यापैकी कोणी कधी अमरावतीला आलेलं आहे? विदर्भात कोणी कधी पाय ठेवला आहे? बरं. हे विश्वनाथ आहेत, ते कोलकात्यावरून आहेत. कधी कोणी कोलकाता गेलं आहे? ओके. तर बैठिए वहाँ पे और देखिए. और एक बात, आणखी एक गोष्ट महत्त्वाची, आमच्या दोघांनाही काहीतरी फेस करावं लागलं आहे आयुष्यात, ज्यामुळं ते त्यांच्या आयुष्यात हलले, मी माझ्या आयुष्यात हललो. त्यानंतर आम्हाला कुठेतरी ते त्यांनी त्यांच्याकडे प्रयत्न केला शोधण्याचा, मी माझ्याकडे प्रयत्न केला. आणि हा योगायोग आहे की आम्ही मागच्या वर्षी भेटलो, पण आम्ही तापमानवाढ या विषयावर आधीपासून चिंतित आहोत आणि त्याच्याबद्दल प्रयत्न करतो आहे. यूट्यूबवरती असंच रील बघत असताना काहीतरी ऐकलं आम्ही आणि आम्हाला त्यातून तापमानवाढीचं कारण सापडलं आणि मग आम्ही आमच्याकडे तो शोध घेतला, बरोबर होतं. मग इतरांकडे तशीच परिस्थिती आहे का याचा थोडा शोध घ्यायसाठी आजूबाजूची गावं बघितली, तिथं काही परिस्थिती वेगळी भेटली आणि तिथून मग जीवन म्हणजे काय, कसं जगायचं याच्यावरही थोडं चिंतन झालं आणि लाईफ थोडं बदलण्याचा प्रयत्न केला. मी तुमच्यासमोर एवढंच मांडतो माझ्या 2 मिनिटामध्ये, दोनच मुद्दे मांडत असतो मी जेव्हाही माझ्यासमोर. आता दररोज दररोज आम्ही शाळा बघतो, ट्युशन क्लासेस बघतो, तुमच्यासारखे कुठे भटकले भुटकले जर भेटले तर त्याला तिथंच पकडून त्यांच्याही सोबत 2 मिनिट कसे त्यांना ठोकून बघता येईल की भाऊ तुम्ही आयुष्य जे जगताय त्याबद्दल विचार करता का, याच्यासाठी फक्त. आणि नंतर त्यांना प्रश्न देऊन आम्ही निघून जातो. प्रश्न देणं मला खूप आवडते. मी स्वतः एक छोटासा शिक्षक आहे. 6वी ते 9वीपर्यंतच्या मुलांना इंग्लिश स्पीकिंग मी शिकवतो, तर आणि पब्लिक स्पीकिंग, भाषण करणं शिकवतो, ते इंग्लिशमध्ये असो, हिंदीमध्ये असो, मराठीमध्ये असो. तर तो माझा आवडता विषय आहे, पण मुलांना गंडवणे हा माझा फार जुना छंद आहे. तर तो प्रयोग तुमच्यावर करणार नाही, त्याची काळजी करू नका. तर पहिला प्रश्न माझा असा आहे, तुम्ही जे करता आहे ते एज्युकेशन आहे, शिक्षण आहे तुमचं. मग आपण एखादी गोष्ट करतो त्याचा काहीतरी उद्देश असायला पाहिजे, यात काही शंका आहे? आपण एखादी गोष्ट करतो त्याचा काही तर उद्देश असायला पाहिजे. ते विणून राहिले, त्याचा काहीच उद्देश नाही काय? पोटा पाण्याचा उद्देश आहे भाऊ. आता आम्ही फिरून राहिलो, काहीतरी उद्देश आहे म्हणून फिरून राहिलो. तुम्ही इथे एज्युकेशन घेताय, ते शाळेत जातात, ते सगळं काही शिकतात, त्याचा काहीतरी उद्देश आहे. तर तो उद्देश पैसा कमावणे आहे का सध्या?
आम्ही शिक्षण घेतलं, त्यांनी घेतलं, कोणीही शिक्षण घेते तर उद्देश हाच असते, पैसा कमावणे असायलाच पाहिजे, शंकाच नाही याच्यात. कारण या पोटाला दोन टाईम अन्न पाहिजे, कुठून येणार? तर ठीक आहे, पैसा कमावणे उद्देश असायलाच पाहिजे, पण शिक्षण घेताना आपल्याला तो उद्देश आठवण ठेवत इतर काय करता येईल ज्यातून काहीतरी भेटते, त्याला म्हणतात आनंद. आणि आपण शिक्षण घेताना त्यातून आनंद कसा घेता येईल हे सुद्धा शिकणं जरुरीचं असते का? असते. तुमचे माना हालतायत म्हणजे तुम्हाला कदाचित ते गरजेचं वाटतंय थोडंसं. ओके, फक्त तुम्हाला थोडंसं वाटतंय ना, आम्हाला जरा जास्तच वाटून राहिलं, एवढाच फरक आहे. म्हणून आम्ही थोडे पैशाचा विषय बाजूला ठेवला, अशातला भाग नाही. आम्ही चांगले कमावते आहोत, फक्त थोडे पैसे कमावून थोडे बाजूला ठेवून थोडं बघूया तर जीवन वेगळंही आहे का, याच्या शोधात आहोत फक्त. तर मी बोलतोय तुमच्याशी, तुम्ही शिक्षण घेताय याबद्दल आणि शिक्षणाचा उद्देशावर बोललो आपण. तुम्ही पोहोचले पैशाच्यासाठी, आम्ही पैशाचा उद्देश आहे म्हणून आम्ही शिक्षण घेतोय, ठीक आहे. आता मी उदाहरण देतो, तुमच्या घरी तुमच्या आजूबाजूला एखादं, आता मला उपाय नाही दुसरा म्हणून कुत्र्याचं नाव घ्यावं लागते, बिचारा फार बदनाम आहे तसे. तर कुत्रं तुमच्यासोबत तुमच्या घरी असते, कुत्र्याचं दिवसभराचं रुटीन काय? दोनच काम आहेत कुत्र्याचे, जेवण आणि झोप. तिसरं काम सुटलंय त्याला आतापर्यंत? सुचलंय? नाही सुचत त्याला. बरं, त्याला सुचत नाही, त्याला कारण काय? त्याला सुचत नाही याला कारण काय? हा सांगा काहीतरी, बोला ताई, काहीतरी बोला जे आपल्याला माहीत आहे, वाटत असेल. ठीक आहे, कारण तो त्या नियमात बांधलेला आहे, तो त्या नियमाला तोडूच शकत नाही. आजपर्यंत कोण्या कुत्र्यानं तोडलंय, नियम तोडलाय की अचानक कुत्रा MBBS झाला? तोडू शकला का? नाही तोडू शकत तो. पण पण आणि आपण जो मानव प्राणी आहे, स्त्री आणि पुरुष, याच्याकडे अशी क्षमता आहे निसर्गाने दिलेली की तो त्याच्या जीवनाला थोडासा बदल करू शकतो. तर तो जो थोडासा बदल आहे तो कशामुळे होते? मला उत्तर देत चला, मला उत्तर पाहिजे.
थोडासा बदल कशामुळे होते? हेड बुद्धीमुळे होते. कुत्र्याची बुद्धी फक्त त्याला पोळी काय कोण दिली इथपर्यंतच चालते. आता रात्री आम्ही त्या सुरई नावाच्या गावामध्ये होतो, यांनी समोसे घेतले आणि एका जणानं आम्हाला जेवायला बोलवलं. मग ते समोसे आम्ही एका कुत्र्याला दिले. आता आमच्यापाशी बसला होता, आम्ही त्याला सगळे समोसे देऊन दिले. ज्यावेळी आम्ही रात्री झोपलो, रात्रभर तो आमच्यापाशी बसेल होता, कारण त्याची बुद्धी तिथपर्यंतच चालते. जिसने खाना दिया हम उसी के वफादार है. ठीक आहे. पण सकाळी त्या कुत्र्यानं आम्हाला हुडकूनही पाहिलं नाही, कारण विषय त्याचा पोटा पाण्याचा रात्रीचा होता, तो तेव्हा आम्ही मिटवला. पण सकाळी त्याला डबल भूक लागली ना, तेव्हा आम्ही तरी दिला नाही ना, मग त्याचा विषय बदलला. तो बांधलेला आहे त्या नियमामध्ये. घड्याळाचा काटा जसा बांधलेला आहे, तो काटा कधीच त्याच्या बाहेर निघून भारत भ्रमणावर जाऊ शकत नाही. तो बांधलेला आहे, त्या 12 तासातच फिर लागते त्याला. तसं ते कुत्रंही बांधलेलं आहे. पण आपलं लाईफ, मानव अशी गोष्ट आहे की जो याचं लाईफ बांधलेलं नाही, तो त्या सर्कलला भेदू शकतो. आणि हीच मानवाची एकमेव गोष्ट आहे की जे ज्याला चमत्कार म्हणूया, ज्याला खरोखर जो एकमेव गुण आहे आपल्यापाशी निसर्गानं आपल्याला दिलेला आहे. कदाचित त्याच्यासाठी ते शिक्षण घेत नसतात की तुम्ही त्या नियमांना तोडू शकले पाहिजे. ठीक आहे, मी फक्त प्रश्न मांडतोय, तुम्हाला आधीच सांगितलं, मी फक्त प्रश्न देऊन जाणार आहे. हा पहिला प्रश्न मी तुम्हाला दिला की कुत्रं त्याचे नियम तोडू शकत नाही, त्याचे दोनच कामं तो करू शकतो, जेवणे आणि झोपणे. पण मानव असा आहे, जेवणे आणि झोपणे व्यतिरिक्तही काही काही नाही. जर करत बसला तर 1 2 3 4 करू शकतो, पण तो करतो. आता तो करतो का नाही हा विचार तुम्ही करायचा आहे. तू तुझं लाईफ किंवा तुम्ही इतर प्रत्येकजण आपापलं लाईफ सध्या तरी जेवण, शिक्षण आणि झोप या तीन व्यतिरिक्त काय नवीन करताय मला सांगा. करत असू शकता, त्यामुळे सांगू शकता प्लीज. स्पोर्टमध्ये कोण आहे तुमच्यापैकी रेग्युलरली स्पोर्टमध्ये? ओके, पण स्पोर्ट तुमच्या लाईफचा चौथा भाग असू शकला असता, असू शकला असता ना? ओके, ठीक आहे. तुमच्यापैकी ट्रॅव्हल कोण केलं आहे? ट्रॅव्हल नाही केलं आहे, ठीक आहे. पण तुमचं गाव समजा हे बोरली आहे, ते दत्त मंदिर आहे, तर असं जवळ दिसणारं ठिकाण तुम्ही बघितलंय बा एकटं जाऊन, तर अशी धाडस किंवा ग्रुपनं जाऊन असं धाडस तुम्ही केलंय? हो, केलं असेल. ओके, मग तुम्ही त्या बाबतीत बा मी चौथा माझ्या आयुष्याला मार्ग दिला, चौथा मार्ग दिला. आणखी बस एवढा आता हा विचार करा की तुम्ही तीन गोष्टी तर तुम्ही 10 जणी म्हणजे तुम्ही 6 जणी करता आहे, 6-7 जणी, पण या तीन व्यतिरिक्त चौथी गोष्ट, चौथी म्हणजे कितीही असू शकतात, ओके. ही चौथी गोष्ट आपल्या लाईफमध्ये सध्या नाही आहे, ठीक आहे, पुढे येणार, पुढे येणार, यायला पाहिजे की नाही? जर आपल्याला बुद्धी आहे तर यायला पाहिजेच. पण आपलं शिक्षणाचा उद्देश जर पैसा असेल तर मग नाही येणार. पैसा असेल तर मग स्पोर्ट कसं काय खेळणार तुम्ही? पैसा असेल तर मग तुम्ही रांगोळी काढण्यातली मजा कशी काय घेणार? पैसा असेल तर तुम्ही सुंदर कविता म्हणण्यातली कशी काय घेणार? आता मला बघा कविता सापडली, एवढी छान गझल आहे ती, मी त्याचा फोटो काढून घेतला, कदाचित त्यावर छान चाल लावून जर मला जमलं तर मी कोणत्या तरी अशाच ग्रुपसमोर सादर करील. त्या कविता सादर करण्यातला मजा नाही घेणार. आणि आता मी तुमच्याशी बोलतोय, ही गोष्ट मला एवढी आवडते की आपल्याला एखादी गोष्ट समजली ती दुसऱ्याला समजून सांगायचा प्रयत्न करणे, हा माझ्या लाईफचा एक चौथा पाचवा पॉईंट आहे की बा जेवण, झोप, काम याच्या व्यतिरिक्तही आपण काही केलं पाहिजे, ठीक आहे. तर हा प्रश्न याच्यासाठी गंभीर आहे की त्या कुत्र्याच्या जीवनात आणि आपल्या जीवनात जर फरक असेल तर एवढाच फरक आहे फक्त. आणि तो फरक शिक्षण, जो सध्या तुम्ही जे शिक्षण घेताय आणि ज्या पद्धतीने घेताय त्या पद्धतीने मिळत नाही राहत. त्यांना फक्त पैसा पोटा पाण्याचा सुटतो, याने पैसा पोटा पाण्याचा प्रश्न सुटतो, मान्य आहे मला. पण नोकरी लागल्यावर तुमच्या प्रत्येकाला आज जर 25-25, 30-30 सर्व महिन्याची नोकरी असली तर तुम्हाला 2 टाईम खाण्याची व्यवस्था झाली, झोपण्याची व्यवस्था झाली, राहण्याची व्यवस्था झाली. नंतर काय? नंतर तुम्ही त्या पैशाचं काय करायचं हे तुम्ही ठरवता की सोशल मीडिया ठरवते? बोला. आपण ठरवतो, बरोबर आहे तिचं. आपण ठरवायला पाहिजे, आपण ठरवत नाही, ही प्रॉब्लेम आहे. कसं? फार वेळ घेणार नाही मी, काम या विषयावरच तुमच्यापर्यंत येतो आहे, तुम्हाला टच करायचा प्रयत्न करतो आहे की कदाचित माझं सांगणे थोडं कमी जास्त होत असेल. तुम्हाला चांगले पैसे उद्या मिळतील याच्यात शंका नाही, कारण तुम्ही सध्या जे काम करताय, ज्या प्रोफेशनमध्ये तुम्ही उतरलेले आहात याची खूप गरज आहे. त्यामुळे तुम्हाला निश्चित रोजगार तर ठेवलेला आहे, ओके. मग आता निश्चित रोजगार तर ठेवलेला आहे, पण त्या रोजगारावर ज्यावेळी तुम्ही नंतर पैसे कमवायला लागाल तेव्हा कसं काय होऊ शकते तुमच्यासोबत? सध्याची झलक पाहायची असेल तर पैसे कमावणाऱ्यांना बघा ना, दररोज जे जॉब करतात त्यांना दररोज बघा, रात्री आल्यावर त्यांचे चेहरे बघा. मला सांगा बरं, जे जॉब करतात तुमच्या आजूबाजूला लोक, मुलीच बघा, मुली ज्या जॉब करतात तुमच्या आजूबाजूला, त्या रात्रीच्या आल्यावर स्ट्रेसमध्ये असतात, जाम स्ट्रेसमध्ये असतात. तुम्ही त्यांना जर तेव्हा म्हटलं काहीही म्हणा तुम्ही त्यांना, अगदी माझं छोटंसं काम आहे, वाटते तुम्हाला तुमचं काम होते? तुम्ही डायरेक्टच मान नाही म्हणून राहिल्या, म्हणजे तुम्हाला अनुभव ऑलरेडी आलेले आहेत याचे. मला नव्यानं उदाहरण द्यायचं काम नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला तसं जगायला आवडेल काय? तुम्ही सध्या त्यालाही नाही म्हणून राहिले, तुम्हाला तसं जगायचं नाही आहे. आता आम्ही सध्या खूप थकलेलो आहे, कारण आम्ही सकाळी त्या दत्त मंदिरावर केली सफाई, 3 तास लागले सफाईले, आणि नंतर प्रवास केला थोडा, त्या शाळेमध्ये बोललो, पण तरीही आम्ही आता थोडा अभ्यासही करून पाहिला, हालाकी तो टाइमपास असते आमचा, पण केला आम्ही. तरी तुमच्याशी थोडं आहे संधी तर बघावं बोलून, ट्राय करून पाहतो. तर तुम्ही होकार दिला तर आनंदच आहे, पण आम्हाला थकवा नाही आलेला. हे का झालं आमच्यासोबत? हे आमचं कामच आहे ना. हां, फक्त फरक एवढा आहे तर या कामाचे आम्ही सध्या पैसे घेत नाही. ठीक आहे, तर फक्त एवढंच तुम्ही जर तुमच्याकडे नोट डाऊन असेल तर काम म्हणजे एक पॉईंट लिहा फक्त, काम, फक्त काम आणि 2 बाण करा, तुम्हाला प्रकार माहीत पडेल काम कसं निवडत असतात. फक्त एवढं लिहा, काम, काम लिहा, त्याच्या खाली असे दोन ॲरो काढा, काम लिहा, काम. जास्त त्रास नाही देणार, ओके, काही हरकत नाही. काम लिहिलं, 2 ॲरो करा आणि त्यातल्या पहिल्या ॲरोवर लिहा पैशासाठी, पहिल्या ॲरोला लिहा पैशासाठी आणि दुसऱ्या ॲरोवरती लिहा पैसे नसले तरी, पैसे नसले तरी, पैसे नसले तरीच्या याच्यात लिहा आनंद, आणि पहिल्या याच्यात लिहा, पहिला आहे ना त्याच्या ब्रॅकेटमध्ये लिहा प्रेशर, तणाव, स्ट्रेस. बस कामाबाबत माझं एवढंच तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही जे काम निवडताय ते तुम्हाला जर पैसे देणार असेल तर त्याच्या मागे येणार आहे. फक्त पैशासाठी करत असाल तर, काम जर फक्त पैशासाठी करत असाल तर ते तुम्हाला तणाव, स्ट्रेस ह्या गोष्टी देणार आहे. आणि काम जर तुम्ही आम्हाला पैशाची मतलब नाही, काम करायचं आहे आणि ते काम चांगलं असलं पाहिजे तर ते तुम्हाला आनंद देते. ठीक आहे, हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा आम्ही ट्राय करून बघू राहिलो, तुम्हाला समजतं का बघा.
नाही नाही, अभी रही नाही. हा सूर्य आहे. ओके, तापमान वाढ समजून सांगायचा प्रयत्न करतोय इमेजमधून. हा सूर्य आहे, ही पृथ्वी आहे, ही जमीन आहे आणि हे पाणी आहे. पृथ्वीवर कमी जमीन आहे आणि जास्त पाणी आहे. ओके, तर मग हा सूर्य या पृथ्वीवर सध्या आपल्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट सूर्यच आहे ना. सूर्यामुळेच पाणी आहे, सूर्यामुळेच अन्न आहे, सूर्यामुळेच आपलं जीवन आहे. हे तर तुमच्या सगळ्याला मान्य आहे. ओके, तर सूर्यानं पृथ्वीवर जीवन समजा निर्माण होण्याची संधी आपल्याला आहे, भेटली, जीवन चालून राहिलं सगळं काही, ते केवळ या ओझोन लेअरमुळं. यात काही शंका आहे तुम्हाला? ओझोन लेअर बनला आहे पृथ्वीवरती, आवरण जे आहे त्याच्यामुळे पृथ्वीवर जीवन आहे. याच्यात काही शंका आहे का कोणाला? आता हे तर सगळ्यांना सायंटिफिकली माहीतच आहे की ओझोन लेअरमुळेच पृथ्वीवरती जीवन आहे. ओझोन लेअर एकट्या माझ्या गावावर आहे का? एकट्या माझ्या गावावर आहे का ओझोन लेअर? नाही, पूर्ण पृथ्वीवरचा ओझोन लेअर आहे तो. ओके, तर जर ओझोनला काही प्रॉब्लेम होत असेल तर तापमान कुठे वाढेल? हळूहळू सगळीचकडे वाढणार आहे, कारण ओझोन लेअर पृथ्वीचा आहे, प्रश्न एकट्या माझ्या गावचा थोडी आहे. ओके, याचं उदाहरण असंही समजून घेता येते. एखादी टाकी आहे आणि त्याच्या खाली जर त्या घरामध्ये चार खोल्यांमध्ये चार नळ आहेत आणि एका खोलीतल्या टाकीत जर गढूळ पाणी आलं तर दुसऱ्या खोलीतला म्हणेल का मला काय करावं लागते? तो तया खोलीतला प्रश्न आहे. अरे भाऊ, खोलीतला नाही, टाकीतला प्रश्न आहे तो. त्याच्यानं चारही जणीले मिळून येऊन ते टाकी धुवा लागणार आहे. तर इथं प्रश्न हा झालेला आहे की तुमच्याकडे अजून हा प्रश्न आला नाही, पण आमच्याकडे हा प्रश्न आलेला आहे की आमच्याकडलं तापमान प्रमाणाच्या बाहेर गेलेलं आहे. आणि याचं कारण काय तुम्हाला समजून सांगायचा माझा छोटासा प्रयत्न आहे. याचं कारण आहे आपण जे काम निवडून राहिलो ते केवळ पैशासाठी निवडून राहिलो, हे कारण आहे. कसं बघा, तुम्ही जे काम निवडता पैशाचं, समजा काय झालं, अरे राहू दे रे, माझी चपलीची कशाला काळजी करते, इकडे इकडे इकडे, अरे ये ना इकडे, अरे इकडे ये ना, तू बस ना, कोई बात नाही, बस. तुला लाईफ महत्वाची आहे का चप्पल महत्वाची आहे तुला? कमाल आहे. अरे असो ना माझी, आम्ही सायकलची काळजी नाही करत, लॉक नाहीत आमच्या सायकलला.
आपलं लाईफ आपण ज्या कामासाठी जगतो ते केवळ पैशासाठी जर जगत असू तर त्याचाच परिणाम आज आपलं तापमान वाढून राहिलं इथपर्यंत झालेलं आहे. कसं काय ते समजून सांगतो. आता समजा मी जॉब करतो, मला 30-35 हजार रुपये महिना आहे, तर मी सकाळी समजा 9ला जातो, सायंकाळी 5 वाजता घरी येतो. बॉसनं खूप मला शिव्या दिलेल्या असतात, तरी घरी येऊन सांगतो की कंपनीत माझ्यासारखा जबाबदार आणि आपलीच चालती आहे कंपनीत, ह्या गोष्टी समाजाले आणि घरी सांगण्यात मला खूप मजा वाटते. ठीक आहे. आणि रात्री स्ट्रेसमध्ये असतो, झोपतो त्यावेळी मी खूप स्ट्रेसमध्ये असतो. असं माझं जीवन चाललं. तर त्या जीवनाचं मी पेमेंट आल्यावर करतो काय? पहिली गोष्ट, मी महिनाभर फक्त रविवारची किंवा शनिवार रविवारी सुट्टी अशा गोष्टी करून महिनाभर काम केलेलं आहे. मी स्ट्रेसमध्ये आहे, मग मला सॅलरी येते, मग आली मला 35,000ची सॅलरी. मी काय आहे, बेचैन. पैसा आला, मी जर स्ट्रेसमध्ये असेल तर मी काय करतो? काय करतो? माझ्या गावातल्या सर्व कुत्र्यांना बिस्किट वाटत फिरतो का? कोणी केलंय आतापर्यंत असं की स्ट्रेस आलाय आणि तो कुत्र्यांना गावातल्या बिस्किट वाटत फिरू राहिला? तो हे नाही करत. तो काय करतो? अरे बोला, तुम्हाला माहिती आहे यार, बोला, सांग की.
बरोबर आहे, फिरायला जातात, बाहेर फिरायला जातात.
हा, फिरायला जातो. ठीक आहे. आता फिरायला जातो म्हणजेच आपण जर एका पुरुषाचा विचार केला, तो जेव्हा फिरायला जातो तर तो वहीन पेन घेऊन फिरायला जाते? नाही जात. ठीक आहे. म्हणजे तो जे फिरायला चालला त्याच्यामधून तो स्वतःच्या बुद्धीसाठी काहीतरी बेस्ट काहीतरी करून आणेल किंवा काहीतरी निर्मिती करेल अशा गोष्टीसाठी जात नाही. तो मौज मजा करण्यासाठी जातो असं तो सांगते. ठीक आहे. असंच ऐकलेलं आहे तुम्ही का मी काही वेगळं सांगून राहिलो तुम्हाला? माझ्याकडे असं ऐकलेलं आहे मी. ओके, ठीक आहे. तुम्ही सुद्धा, मी सुद्धा जर अशा मौज मजा करायला गेलो तर त्या मौज मजेमध्ये मला आनंद भेटला नाही भेटला तो त्याचा प्रश्न आहे, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. हालाकी तो तिकून आल्यावरही स्ट्रेसमध्येच असते, हा भाग वेगळा, कारण तो जाताना खूप हरकीने जातो. आपण 4 दिवस ट्रिपवर चाललो गोव्याच्या, आल्यावर तो म्हणते कायशे 8,000 जागीच गेले, कारण आम्ही अशा हॉटेलमध्ये चेक इन केलं की ज्याचा रेट रात्री वाढला, कारण तिथं रात्री विराट कोहली आला. आता आम्ही ज्या खोलीत बसलो होतो त्याच्या सेकंड फ्लोअरला विराट कोहली आला, तर आमचं त्यांना आम्हाला म्हटलं की तुम्ही जाऊ शकता, पण विराट कोहली आहे हॉटेलमध्ये. तर तो म्हणे आता नाईटचं भाडं वाढलेलं आहे. तर तो थांबतच ना ते. अरे पैसे चालले तर काय, विराट कोहलीचं दर्शन झालं तर बरोबर. तर आपण तिथं तो पैसा गमावू शकते, आल्यावर तो तेव्हाही स्ट्रेसमध्येच आहे. म्हणजे पैसा त्याच्याकडे आल्यावर त्यानं जे काही केलं पैशाचं, त्यांना स्ट्रेस गेला का? त्याची बेचैनी गेली का? नाही गेली. ठीक आहे. जेव्हा तो बेचैन आहे तर त्याच्यामुळं तो त्याची बेचैनी का बरं आहे? कारण त्याची लाईफ बेकार आहे. तो जे लाईफ दररोजचे 10-10 तास कामाला चालला, तर तो उत्साहानं चालला की नाराजीनं, मजबुरीनं चालला? मजबुरीनं. EMI भाऊ, TV घेतला नवीन बायकोनं, बाबानं गाडी घ्यायला लावली, हे कारण आहे. अजून पुढच्या महिन्यात एखादं सोन्याचं काही गहाणं करायचं आहे घरी, त्याच्यासाठी नवीन लोन काढून घेतलेलं आहे, त्या मजबुरीनं तो कामाला चालला. मग ही त्याची लाईफ जी बेकार केलेली आहे, हे त्याला त्याच्या बाबानं करून दिली की त्यानं स्वतः केलेली आहे? स्वतः केली. तो ज्यावेळी शिक्षण घेत होता, त्यानंतर त्यांना ज्यावेळी काम निवडलं, त्यावेळी त्यानं कोणतं काम निवडलं? मी त्यात तुम्हाला एक काम दिलं, ते कोणतं आहे? पैशासाठी काम निवडलं. आणि दुसरं काम आहे, पैशाचा विषय नंतर, मला काम महत्त्वाचं आहे, तो भाग नंतर बघू आपण एक तरी, तो नंतर बघता येईल. पण तो लाईफ त्यानं स्वतःची बेकार करून घेतली. तो जे काही करू राहिला लाईफ बेकार झाल्यावर त्यानं पोल्युशन होऊन राहिलं. जेवढेही टुरिस्ट, ही टुरिस्ट प्लेस आहे, यात काही शंका नाही, सध्या तरी शंका नाही आहे आम्हाला. तुम्हाला आहे शंका? कारण आम्ही जेवढं प्लॅस्टिक उचललं तेवढ्यावरून आम्ही तर ठरवलं इथं टुरिस्टच येत असतील, गावातले लोक तेवढे प्लॅस्टिक करायची इच्छा होऊ शकत नाही. ठीक आहे, तर पोल्युशन किती करतात हे तुम्ही भयंकररित्या पाहू शकता. मग त्यानं पोल्युशन केलं कोण, आता इथून इथून पकडा फक्त तुम्ही, मी तुम्हाला इथपर्यंत नेतो. बेचैन झाला, त्याची लाईफ बेकार आहे म्हणून त्यानं पोल्युशन केलं हर प्रकारचं, जेवढं करता येईल त्या प्रकारचं. त्याच्यामुळं पोल्युशन झाल्यामुळं तापमान वाढून राहिलं. पोल्युशन झाल्यामुळं मग काय झालं की हा जो ओझोन लेअर आहे याच्यावर असर होऊन राहिला आणि हा ओझोन लेअर कमी होऊन राहिला. नुसतं कमी होऊन नाही राहिला, तो कमी झालाच आहे आता आणि भयंकर परिस्थितीत आपण चाललो आहे. मग आता त्या ओझोन लेअर कमी झाल्यामुळं याचा सर्वात पहिला प्रभाव जर पडतो, ऊन कितीही वाढलं आपल्याकडे, आता माझ्याकडे 42 डिग्री ऊन आहे, पण आपल्याकडे सगळं काही आहे कारण की अंटार्क्टिकामध्ये बर्फ आहे. अंटार्क्टिकामध्ये बर्फ आहे आणि इतर ठिकाणी जमीन आहे. अंटार्क्टिकावरचा, त्या अंटार्क्टिकावर जेवढाही बर्फ आहे तो बर्फ आता पिघलायला सुरुवात झालेली आहे. त्या बर्फाचं पाणी होऊन राहिलं. तो बर्फ आपल्या फ्रीजमधला बर्फ नसते. कधी बर्फाळ प्रदेशात तुम्ही गेले तरच तुम्हाला समजू शकते की तो बर्फ कसा आहे. नाही तर आपल्याला बर्फ म्हटलं की एकच बर्फ आठवते, आईस गोल्यात, आणि तो गोल्यात डुबून खा लागते एवढं पक्क माहिती आहे आपल्याला. पण तो बर्फ तसा नसते. तर ते जो बर्फाळ प्रदेशामधला जो बर्फ आहे अंटार्क्टिकावरचा, तो कशामुळं खराब होऊन राहिला, पिघलून राहिला? उन्हामुळं. आणि या उन्हामुळं तो जो बर्फ पिघलून राहिला, तो पिघलल्यावर त्याचं पाणी होऊन राहिलं. ते पाणी कुठे जाणार आहे आता?
बर्फाचं पिघललेलं पाणी कुठं जात आहे? करा करा करा, सांगा. बर्फाचं पाणी जर पिघललं तर ते कुठं जाईल? समुद्रामध्ये. आधी नदीमध्ये येईल आणि नदी वाहत समुद्रामध्ये येईल. मग जर नदीचं पाणी वाढलं तर नदीच्या किनारी गावं आहेत ते डुबू शकतात. ठीक आहे. नदीचं पाणी वाढलं त्याच्यामुळं समुद्रापर्यंत ते पाणी जोरात येऊन राहिलं. आता समुद्रापर्यंत पाणी आल्यावर हा बर्फ जो तुम्हाला मी सांगितलं की बर्फ पिघलला, तुम्हाला हे माहिती नाही म्हणून सांगतो, बर्फाच्या खाली काही तर असेल का नुसतं बर्फ बर्फच असेल? कुठंतरी बर्फ संपते. जिथं बर्फ संपते तिथं काळी जमीन लागते. आपल्यासारखी काळी जमीन नाही, गोटा असतो तो डायरेक्ट. तुम्ही याच्यावर जे गोटे पाहता ना, असा गोटा, हा गोटा जर बाहेर दिसला, बर्फ गेल्यावर गोटा उरेल, त्या गोट्यावर जर ऊन पडली तर ती रिफ्लेक्ट होते, ती रिफ्लेक्ट झाली तर त्यानं तापमान वाढतं. म्हणून बर्फ पिघलणं आपल्यासाठी अत्यंत घातक आहे आणि ते बर्फ पिघलणं आता आपल्या पोल्युशनमुळं फास्टमध्ये सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळं आता बर्फ पिघळल्यामुळं गोटा उघडा पडतोय आणि त्याच्यामुळं तापमान वाढून राहिलं. आणि हे सर्कल आहे. आता हे सर्कल, याला चेन म्हणतात, याला कार्बन चेन म्हणतात इंग्लिशमध्ये. आणि ही कार्बन चेन एकदा सुरू झाली तर ही आपल्या मानवाला रोखता येत नाही. मग त्याला म्हणतात महाविनाश. बस एवढासा प्रश्न आहे. मी तुमच्यासमोर फक्त दोनच प्रश्न मांडले, तुम्ही बाकीचं ऐकू नका. दोन प्रश्न म्हणजे पहिलं तुम्हाला काम कसं निवडायचं आणि दुसरी गोष्ट आपण येणाऱ्या काळामध्ये महाविनाशाला सामोरे चाललो आहे आणि त्या महाविनाशाचं नाव आहे climatechange. तुम्हाला क्लायमेट चेंजबद्दल अशी माहिती कधी तुमच्यापर्यंत पोहोचली नाही ना? हां, म्हणजे आपलं शिक्षण आजच्या वास्तविक परिस्थितीवर बोलत नाही, कारण आपलं आजचं शिक्षण, आपले विषय, आपलं करिक्युलम ॲक्टिव्हिटी कोण ठरवतं? इथले बिझनेसमॅन ठरवतात. शिक्षण व्यवस्थेमध्ये रोजगार तयार करायचा आहे तर मजूर तयार करायचे आहे, शिक्षित विद्यार्थी नाही. मग मजुरांना कोणतं शिक्षण द्यायचं हे बिझनेसमॅन ठरवून राहिले आणि आपण त्याला बळी पडून राहिलो. आपल्याकडे पर्याय नाही हे मला समजू शकतं, पण कुत्र्यात आणि आपल्यात पर्याय असू शकतो. तर तेवढा जर पर्याय आपण तयार केला तर कदाचित आपली लाईफ बेटर होऊ शकते.
तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल खूप खूप धन्यवाद. मी तुमच्यासमोर तो पॉईंट मांडायचा प्रयत्न केला, माझी प्रॅक्टिस झाली, त्यामुळे माझं तर समाधान झालं. आता तुम्हाला समजो ना समजो याच्याशी मला काही घेणं नाही. आणि हा आनंद जो मी घेतला ना तुमच्याकडून, याच्यासाठी मी तुम्हाला पैसे पे करायला पाहिजे एवढा माझ्यासाठी अनमोल आहे हा आनंद. पण तुम्ही मागत नाही आणि मी काही द्यायला तयार नाही. जीवनात आनंद याला म्हणतात. ही गोष्ट तुम्हाला आयुष्यात जर साधता आली, मिळवता आली तर बघा. Okay, continue.